ठरलं तर मग 9 जानेवारीच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, अर्जुन सायलीला घेण्यासाठी कुसुमताईच्या घरी आलेला असतो, पण कुसुमताईच्या घराला लॉक पाहून अर्जुन अतिशय नाराज होतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, बघ ना आता कुठे गेल्या असतील, नक्की मला वाटत आश्रमामध्ये लेकरांना आजी आजोबांना भेटण्यासाठी गेल्या असतील, चल आपण तिथे जाऊया. आणि चैतन्य, मी त्यांना सांगणार आहे, मी जी गोष्ट त्यांच्यासोबत केली आहे त्या गोष्टीचा मला खूप पश्चाताप झाला आहे, मी त्यांची माफी मागणार आहे. अर्जुनला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाल्यामुळे चैतन्य पण अतिशय खुश होतो. अर्जुन चैतन्य जाणारच असतात तर समोरून कुसुमताई आणि सायली घरी येतात. सायलीला समोर पाहून अर्जुन अतिशय खुश होतो. अर्जुनच्या चेहऱ्यावरती स्माईल येते आणि ते पाहून चैतन्य मात्र अतिशय खुश होतो. तर अर्जुन सायलीला म्हणतो, हे काय न सांगताच इकडे येत असतात का? चला बरं ते काही नाही, आता घरी चला, बस झाले तुमचे इथे राहणे. तर कुसुमताई सायलीला पाठीमागे सारते. कुसुमताई, सायली कुठे येणार नाही, माझ्या हाताला लागलं आहे आणि सायलीने तुमच्या आईला सांगूनच इथे आली आहे. जोपर्यंत माझ्या हाताची जखम बरी होत नाही तोपर्यंत सायली कुठे जाणार नाही. म्हणजे अर्जुनच्या लक्षात येते, मम्मा माझ्याशी खोटं बोलली आहे, सायली इकडे रुसून नाही तर कुसुमताई पडल्यामुळे आली आहे. तर अर्जुन कुसुमताईला म्हणतो, मी माझ्या बायकोला इथून घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तर कुसुमताई अर्जुनला म्हणते, कशाची तुझी बायको, तुझी हक्काची बायको आहे का ती? तर अर्जुन कुसुमताईला म्हणतो, हो हक्काचीच आहे, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तुम्हाला माहीत आहे ना, चक्क कॉन्ट्रॅक्टवरती साईन केलं आहे आणि रिच्युअलनुसार आमचं लग्न झालं आहे, हो की नाही चैतन्य? ह्या कुसुमताईला सांग. आणि तुम्ही पण होतात की आमच्या लग्नाला. ते काही नाही, मी इथून सायलीला घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार, मी इथून सायलीला घेऊन जाण्यासाठीच आलो आहे. अर्जुन आणि कुसुमताईचा वाद वाढतच चाललेला असतो आणि ते पाहून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायली मनातली मनात विचार करते, म्हणजे अर्जुन सरांना अजून पण त्यांच्या वागण्याचा पश्चाताप झाला नाही, फक्त त्यांना माझी सवय झाली आहे, त्यांना माझी आठवण येत असेल, त्यामुळे ते मला इथून घेऊन जाण्यासाठी आले आहे. तर सायली चैतन्याला एक मेसेज करते. सायली चैतन्याला म्हणते, सरांना इथून घेऊन जा, नाहीतर गोंधळ घालतील आणि घरी गेल्याच्या नंतर त्यांना नक्की जेवू घाला, कारण इथून गेल्याच्या नंतर ते सगळा राग जेवणावरती काढतील. तर चैतन्य हा मेसेज वाचतो आणि मनातली मनात विचार करतो, खरंच अर्जुनला किती चांगली बायको भेटली आहे, राग पण काढते आणि प्रेम पण माया पण दाखवते, किती काळजी करते, घरी गेल्याच्या नंतर जेवण खाऊ घाला असं म्हणत आहे. तर चैतन्य सायलीचा ऐकतो आणि अर्जुनला तिथून घेऊन जातो, पण कुसुमताईची बडबड मात्र चालूच असते. तर अर्जुन गेल्याच्या नंतर कुसुमताई सायलीला म्हणते, काय गं सायली, हा चिडका बेबा तुझ्यावरती का चिडला आहे, तुमच्या दोघांचं भांडण झालं आहे का? तर सायली नाही म्हणते आणि ओढत कुसुमताईला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे रविराज निवांत बसलेला असतो. तेवढ्यात तिथे तन्वी तिथे येते आणि रविराजला म्हणते, काय हो बाबा, खूपच निवांत बसला आहात, काय विचार करत आहात? त्यावर रविराज तन्वीला म्हणतो, तुलाच वेळ नसतो, तू कुठे येतेस माझ्याकडे गप्पा मारायला? तर तन्वी रविराजला म्हणते, तसं नाही बाबा, मला सध्या माझं कॉलेज स्टडी माझ्या पाठीमागं लागलं आहे, त्याच्यातच मी अगदी बिझी होऊन गेले आहे. पण ते जाऊ द्या, तुम्ही कशाचा विचार करत होतात? तर रविराज तन्वीला म्हणतो, साक्षीनं ज्या मुलीचं नाव सांगितलं आहे शिवानी जाधव, मी म्हणत आहे त्या शिवानी जाधवला भेटून यावे, जेणेकरून आपल्याला सत्य बाहेर निघेल आणि तीच व्यक्ती या केसमधून आपल्याला बाहेर काढू शकते. जर ती का उद्या ती व्यक्ती भेटली ना शिवानी जाधव, साक्षी तिच्यासोबत त्या रात्री होती, ती आश्रमामध्ये नव्हती, तिच्यासोबत होती, हे प्रूफ होईल आणि तीच साक्ष कोर्टामध्ये ती देऊ शकते, जेणेकरून साक्षी या केसमधून बाहेर पडेल. तर तन्वी अतिशय टेन्शनमध्ये येते. तन्वी विचार करते, जर ती व्यक्ती असेल तर, जर साक्षीने ही स्टोरी मनाने सांगितली असेल तर साक्षी खूप मोठ्या अडचणीमध्ये अडकू शकते आणि सोबत मलासुद्धा अडकून घेऊ शकते. तर तन्वी भयंकर टेन्शनमध्ये येते आणि बाबाला म्हणते, बाबा मला लवकर उद्या उठायचं आहे आणि स्टडीला बसायचं आहे, कारण माझ्या एक्झाम जवळ आल्या आहेत. असं म्हणून तन्वी तिथून पळ काढते आणि रूममध्ये येऊन साक्षीला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे रविराज विचार करतो, मला तो ॲड्रेस शोधून काढावे लागेल, धुमाळ वस्ती कुठे आहे तर, कारण साक्षीने हे सांगितले होते ती मुलगी धुमाळ वस्तीमध्ये राहत होती. तर इकडे तन्वी फोन लावत असते, पण साक्षी फोन उचलत नसते. बराच तन्वी मॅसेजसुद्धा करते. तन्वी विचार करते, आता ही भैताड फोन का उचलत नसेल, ही मला नक्की गोत्यात आणणार आहे, मी सुद्धा जेलमध्ये जाणार आहे तिच्यासोबत, असा विचार करून ती भयंकर टेन्शनमध्ये येते. तर इकडे अर्जुन घरी येतो आणि रूममध्ये आल्याच्या नंतर परत त्याला सायलीची खूप आठवण येत असते. तो ब्लेझर काढतो, तो ब्लेझर जमिनीवरती फेकणारच असतो, तर त्याला सायलीचे शब्द आठवतात. तर अर्जुन विचार करतो, आजपासून मी काहीच पसारा करणार नाही आणि मी सायलींना त्रास होणार नाही असं कधीच वागणार नाही, कारण मला माहीत झालं आहे मी सायलींशिवाय मी राहू शकत नाही. तर सायलीच्या सर्व आठवणी अर्जुनसमोर येत असतात. तर अर्जुन विचार करतो, काही करून मी उद्या मी सायलींना घरी परत घेऊन येणार आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये, असा विचार करून अर्जुन चैतन्यला कॉल करतो. अर्जुन चैतन्यला कॉल करून सांगतो, उद्या माझ्या सर्व मीटिंग, सर्व प्लॅन जे आहेत ते कॅन्सल कर, कारण मला उद्या मी सायलींना घरी आणण्यासाठी जायचं आहे, मी उद्या ऑफिसला येणार नाही हे डिक्लेअर करून टाक, असं म्हणून अर्जुन फोन ठेवून देतो. तर तेवढ्यात तिथे रूममध्ये कल्पना येते. कल्पना अर्जुनला म्हणते, माझं एक छोटंसं काम आहे, करशील का? तर चैतन्य कल्पनाला म्हणतो, मला काही सांगू नकोस, मी ऑफिसच्या खूप टेन्शनमध्ये आहे. तर कल्पना अर्जुनला म्हणते, ठीक आहे जाऊ दे, मीच माझं काम करते. तर अर्जुन कल्पनाला विचारतो, काय काम आहे? तर कल्पना अर्जुनला म्हणते, अरे सायली आहे त्याच कपड्यावर कुसुमताईकडे निघून गेली, तिची बॅग, तिच्या काही इम्पॉर्टंट लागणाऱ्या वस्तू आहेत त्या द्यायच्या आहेत. तर अर्जुन खुश होतो आणि कल्पनाला म्हणतो, अगं मम्मा एवढंच काम आहे ना, मी ऑफिसमध्ये जाता वेळेस देऊन येईल, तू नकोस काळजी करू, तू फक्त बॅग भरून ठेव. तर कल्पना ठीक आहे असं म्हणते. तर अर्जुन विचार करतो, मी सायलींना उद्या घरी घेऊन येणार कोणत्याही परिस्थितीमध्ये. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीने कुसुमताईसाठी आणि स्वतःसाठी चहा न बनवता कॉफी बनवलेली असते. तर कुसुमताई सायलीला म्हणते, मी एक काम करते, तुला एक माळ आणून देते आणि अर्जुन सर अर्जुन सर असा जप करत बस, कारण त्याच्याशिवाय तर तुला काही दिसतच नाही. चक्क आपण चहा पितो ना, तर तू कॉफी का केलीस? तर सायली कुसुमताईला म्हणते, अगं अर्जुन सरांना कॉफी करून देण्याची सवय आहे ना त्यामुळे. तर सायलीला सुद्धा अर्जुनची खूप आठवण येत असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन सायलीला परत घेऊन जाण्यासाठी आणि तिला खुश करण्यासाठी एक मोठा बुके घेऊन येतो आणि अर्जुनला दारामध्ये पाहून सायली अतिशय खुश होते, पण कुसुमताई तिला आतमध्ये पाठवते. कुसुमताई अर्जुनला म्हणते, कशासाठी आला आहे, सांगितलं ना तुला इथे येऊ नको, तुला कुठे जायचं ते तिथे जा, ऑफिसमध्ये जा, तुझ्या कामावर जा, कुणाला भेटायचं आहे तिथे जा किंवा घरी जा, पण इथे येऊ नकोस. तर कुसुमताई चक्क अर्जुनला नको नको ते बोलते आणि अर्जुनच्या तोंडावरतीच दार लावून घेते. कुसुमताईने दार लावल्यामुळे सायलीला अतिशय वाईट वाटते, कारण सायलीला अर्जुनसोबत अशी वागण्याची अजिबात इच्छा नसते, पण तरीसुद्धा कुसुमताई पुढे सायलीचं काही एक चालत नाही आणि ती तोंडावरतीच दार लावून घेते. दार लावल्यामुळे अर्जुनसुद्धा अतिशय नाराज होतो. आता अर्जुन कशा प्रकारे सायलीला परत घरी घेऊन जाणार हे पाहण्यास अतिशय रंजक ठरणार आहे. असं सिरियलचे सर्वात आधी अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.